नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहे वेध मराठी मनाचं हे यूट्यूब चॅनल. शिवाजी पार्कने दोन वक्ते महाराष्ट्राच्या सर्व दूर नेले आहेत. त्यातले पहिले वक्ते म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, तर दुसरे वक्ते म्हणजे राज ठाकरे. आजपासून बरोबर तीस वर्षांपूर्वी दसऱ्याच्या सभेत बाळासाहेब यांनी या शिवाजी पार्कच्या मैदानात म्हणाले होते की आपला वाद जागांचा नाहीच आहे, दिल्ली ते गल्लीपर्यंत पसरलेल्या भ्रष्टाचारी काँग्रेसच्या रावणांना आपल्याला जाळायचं आहे. आज बाळासाहेबांच्या विचाराचे वारसदार असणारे राज ठाकरे यांनी पण हाच विचार डोक्यात ठेवून महायुतीला पाठिंबा दिला आहे. सतरा मेला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे यांची सभा शिवाजी पार्क येथे होणार आहे. या दोन वक्त्यांना ऐकणं म्हणजे श्रोत्यांच्या कानाला पर्वणीच ठरणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आपल्या ओजस्वी वाणीतून उपस्थितांना मार्गदर्शन करतील आणि महाराष्ट्राची मुलूख मैदानी तोप राज ठाकरे हे आपल्या ठाकरे शैलीत विरोधकांचा समाचार घेतील याबद्दल काही दुमतच नाही. राज ठाकरेंनी आतापर्यंत घेतलेल्या सभांमध्ये आपल्या ठाकरे शैलीने विरोधकांचा चांगला समाचार घेतला आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. या दोन वक्त्यांच्या या सभेमुळे महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण ढवळून निघणार याबद्दल काही शंकाच नाही. दोन्ही पक्षाची असलेली ताकद ही लोकसभा निवडणुकीत मुंबईचं स्थान अधोरेखित करत आहे. या सभेचा फायदा महायुतीला नक्की होईल असा अंदाज राजकीय विश्लेषकांनी दर्शवला आहे. मोदींची लोकप्रियता त्याचबरोबर राज ठाकरे यांचा देखील एक वेगळा चाहता वर्ग आहे. त्यामुळे महायुतीसाठी पोषक वातावरण निर्माण होऊन त्याचा परिणाम मतदानावर होऊन महायुतीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील असा देखील अंदाज वर्तवला जात आहे. या सभेचं नियोजन मुंबईत वीस तारखेला निवडणुका असताना बरोबर दोन दिवस आधीच करण्यात आलं आहे. त्यामुळे या सभेचा इम्पॅक्ट हा मतदानावर नक्कीच राहील. प्रचाराचं नियोजन हेच निवडणूक जिंकण्याचं पहिलं पाऊल. भाजप आणि मनसे यांनी याच तंत्राचा योग्य वापर करून ही सभा आयोजित केली आहे असं देखील म्हटलं जात आहे. इंडिया अलायन्स यांनी काही दिवसांपूर्वी येथे संयुक्त सभा घेतली होती आणि या सभेला फारसा प्रतिसाद मिळाला नव्हता. रिकाम्या खुर्च्यांचा व्हिडिओ देखील समाज माध्यमावर चांगलाच व्हायरल झाला होता. त्यातून शिवाजी पार्कवर वर्चस्व कोणाचं हे देखील तुम्हाला कळलंच असेल. ठाकरे गट आणि शरद पवार गट यांच्याकडे सहानुभूतीने काही दिवसांपूर्वी बघितलं जात होतं, पण आता ही निवडणूक राष्ट्रीयत्वाच्या मुद्द्यावर येत आहे. विरोधकांबरोबरच माध्यमांच्या प्रतिनिधींचं देखील या सभेकडे लक्ष लागलं आहे. काही राजकीय विश्लेषकांनी असा अंदाज बांधला आहे की ही सभा भूतो न भविष्यती अशी होणार आहे. कदाचित आजही राज ठाकरेंच्या कानात बाळासाहेबांचे हे शब्द घुमत असतील, ज्या मैदानावर जाशील त्या मैदानाची भाषा बोल. या सभेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी वेध मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.